नमस्कार, कसे आहात आणि स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी घेऊन आलेले आहे वाटाण्याची भाजी, एकदम गावाकडच्या पद्धतीने रस्सा भाजी करणार आहे काळ्या मसाल्याची. तर video पूर्ण बघा आणि कशी वाटली भाजी ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असेच माझे video बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि शॉर्ट video रांगोळीचे असतात ते पण बघा. तर हे बघा, मी वाटाणे शिजवून घेतलेले आहेत आणि कांदा, लसूण, खोबरं हे बारीक करून घेतलेले आहे आणि थोडेसे वाटाणे पण मी तुम्ही बघितले असेल, मी ते पण बारीक करून घेतलेले आहे. आणि हे आहे शिजलेले वाटाणे आपले. आणि हे मसाला आपला जो घरचा असतो तो 2 चमचे, थोडंसं लाल तिखट, हळद, मीठ. तर हे मी कांदा लसूणची पेस्ट आहे ती मी छान परतून घेणार आहे. आपण हे दरवेळेस सगळेच करतात, पण वाटाणे वाटून घालण्याचे मी घाललं म्हणजे प्रत्येकजण टाकतात की नाही माहिती, पण मी टाकते वाटाणे बारीक करून, एकदम बारीक पेस्ट करते, कारण त्याची चव इतकी छान असते ना, नॉनव्हेजसुद्धा फिक्कं पडेल त्याच्यापुढे. तर अशी ह्या प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला सांगा कशी वाटली भाजी. एकदम एकदम भारी होते, म्हणजे आता नाही सांगू शकत मी कशी होते, खूप छान होते. तर तुम्ही ते अशी नक्की करून बघा. तर हे बघा, मी मसाला आपली पेस्ट आणि मसाले दोन्ही पण छान परतून घेतलेले आहेत. आणि आता यात मी ते वाटाण्याची जी पेस्ट केली होती ना, ती मी वाटाणे जे आपण शिजवून घेतलेले आहेत ना, ते पाण्यात ठेवले आहेत, ते शिजलेल्या पाण्यातच ते पण कालवून घेतलेली आहे मी, कारण ती वेगळी जर आपण फोडणी द्यायला गेलो ना तर पूर्ण असं हे होऊन जाईल, ते म्हणजे गठ्ठाच होऊन जाईल मसाल्याचा आणि छान परतल्या जाणार नाही. म्हणून मी या वाटाण्यात, शिजलेल्या वाटाण्यातच ती पेस्ट पण कालवून घेतली आणि मग गरम मसाल्यात ते ओतली, म्हणजे त्याला पण छानशी फोडणी बसेल. आणि मी जराशी म्हणजे रसाभाजी केलेली आहे, कारण मला टिफिनसाठी न्यायची आहे बाहेर, तर त्यामुळे मी तर तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही करा. तर हे बघा, मस्त अशी वाटाण्याची भाजी झालेली आहे. पूर्ण भाजी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की करून बघा. काही नाही, आपण प्रत्येक भाजीला जसा मसाला तसा तयार करतो तसाच करायचा. तर हे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे आणि वाटाणे पण खूप म्हणजे त्याची इतकी छान चव असते ना, तर नॉनव्हेजसुद्धा तुम्ही खाणार नाही, इतकी छान भाजी होते. ह्या प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे बघा, मस्त तरी भाजी एकदम झणझणीत भाजी झालेली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते प्लेटीत, मी काही इथे जेवणार वगैरे नाही आहे, पण दाखवण्यासाठी मी प्लेटीत काढत आहे, कारण मला जायचं आहे कामावर, कारण उशीर झालेला आहे ना त्यामुळे. तर म्हटलं पण दाखवावी, कारण माझा काल पण video नाही आला, कारण काल आहे ना खूप म्हणजे काम जास्त होतं मला. आणि मी रोज सकाळी लाईव्ह पण घेणार आहे, तर येत जा, कमेंट करत जा. चला भेटू परत, बाय.